आणि ते पदार्थात अनवट महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आम्हाला बघणारे प्रेक्षक आहेत रसिक आहेत खवय आहेत तसेच अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं येऊन तुमच्यासाठी वेगवेगळ्या डिशेस दाखवणारे काही अनवट पाहुणे आहेत व्यक्ती आहेत आजही आपल्याकडे आलेत महाराष्ट्रातल्या नगरमधून एक अनवट व्यक्ती अनवट पाहुणा चला तर मग आपण स्वागत करूया दीपाली ताई बिहाणी यांचं मी त्यांना इथे बोलवतो ताई या नमस्कार या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत अनवट स्वाद हा प्रेक्षकांचा एक अतिशय लाडका कार्यक्रम आणि या कार्यक्रमात तुम्ही नगरपासून आलेले आहात या कार्यक्रमात आपण महाराष्ट्रातील खवय्यांसाठी खूप छान छान खाद्यपदार्थ दाखवू त्यांच्याशी गप्पा गोष्टी करायच्या आहेत तुमच्याविषयी खूप जाणून घ्यायचं आहे तर मला सर्वप्रथम सांगा की आज आपण या सगळ्या आपल्या तुमच्या लाडक्या प्रेक्षकांसाठी आपण काय दाखवणार आहोत कुठल्या दिसत आज आपण नाचणीच्या वाट्या विथ मेथी दाण्याची भेळ करून दाखवणार आहे जे अत्यंत पौष्टिक आहे लहान मुलांसाठी आणि एकदम युनिक अशी रेसिपी आहे आणि ती चाट टाइप आहे म्हणजे आपण खायला पण अगदी स्वादिष्ट लागेल आणि पौष्टिक पण आहे खरच युनिक आहे म्हणजे आमच्या कार्यक्रमाचं नावच अनवट आहे आणि त्याच्यामध्ये मला सांगायला आवडेल की कदाचित तुम्ही नावापासूनच सुरुवात केली आमचं नावच युनिक आमचं नावच अनवट पदार्थ नक्कीच असणार साधारण काय काय जिन्नस आपण वापरणार आहोत याला आपण पीठ वापरणार आहे मोड आलेले आणि उकळलेले मेथी दाणे चिंचेची चटणी शेजवान सॉस लाल मिरची हिरव्या मिरचीचा ठेसा अद्रक लसण पेस्ट हळद ॲडेबल चॉकलेट स्पून मीठ अच्छा म्हणजे हे साधारण बऱ्यापैकी सगळं मार्केटमध्ये मार्केट अवेलेबल असणार हो, दैन घरी सगळं असतंच आपल्याला बरोबर पण एक स्पून तर बाकी सगळं आपल्या स्पून साधारण कुठे मिळतात म्हणजे आपल्याकडे सहज अव्हेलेबल आहे आपल्या इथे अवेलेबल आहे नाही तर तुम्ही घरी सुद्धा स्पून व्हाईट चॉकलेटचं बनवू शकतो आपण रेसिपीला सुरुवात करायच्या अगोदर मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की ताईंशी जेव्हा मी आधी बोलत होतो तेव्हा मला असं कळलं की त्यांनी खूप साऱ्या रेसिपी शोजचं परीक्षक म्हणून काम केलं हो। बरोबर आहे म्हणजे ज्या अनेकांना अनेकांचं ज्यांनी परीक्षण केलंय त्या आज स्वतः इथे दाखवायला आल्यात की पदार्थ कसा बनतो म्हणजे खरं हो। आमच्या कार्यक्रमात खरंच अशी अनवट व्यक्ती आलेली आहे की खूप सारा अनुभव असं दांडगा अनुभव तुम्हाला हो। याच्यातला आहे त्यामुळे तुमच्याकडून का नक्कीच काहीतरी आम्हाला स्पेशल मिळेल आपण सुरुवात करूया हो। आधी काय करायचं पहिले आता हे आपण पीठ मळून घेतलेले आहे okay. नाचणीचं पीठ याच्यात मीठ आणि थोडस लाल मिरच मी टाकलेली आहे आणि पीठ मळून घेतलेलं आहे आता याला आपण थोडं लाटून याच्या वाट्या कट करून आपल्या पात्रामध्ये शिजवून घेऊया ओके okay, असं करायचं आपण प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगू की नाचणीचा सा पीठ आणि ते पूर्णपणे भिजवून व्यवस्थित त्याचा गोळा करून आणि आणि त्याच्यामध्ये आपण तिखट मीठ ऍड केलं oh, बरोबर आता सुरुवात कशी करायची पहिले काय करायचं आता आपण नाचणीच्या पिठाच्या वाट्या बनवून घेऊया okay. याला थोडं लाटून घेऊ आणि आपे पात्रामध्ये आपण याला थोडं एक साइडने गरम करून घेऊ जेणेकरून याच्या वाट्या तयार होतील बरोबर आणि त्याच्यानंतर मग त्याला तेलमध्ये आपण थोडंसं तळून घेऊया निश्चित आपे okay. oh. mm -hmm. हे आपलं अपे पात्र आहे याचं थोडस आपण तेल टाकून देऊया म्हणजे हे थोडं गरम होतील आता आपण याच पिठाच मळून घेऊया हे मळलेलं पीठ आहे याला लाटून व्यवस्थित वाट्या तयार करून याच्या वाट्या तयार करा हो. okay. तुम्ही सुरुवातीला सांगितलं की युनिक रेसिपी आहे हो oh. युनिक म्हणजे ही कुठेही कधीही न झालेली किंवा तुम्ही स्वतः शोधलेली अशा मोस्ट ऑफ मी uh, स्वतः तयार केलेली ही रेसिपी आणि लहान मुलांना चॉकलेटचं खूप आकर्षण असतं जेव्हा आपल्या या वाट्या तयार होतील तेव्हा या एकदम चॉकलेटी कलरचं तयार होतील म्हणजे मुलांना असं वाटेल की या चॉकलेट पासूनच तयार झालेल्या आहेत हो। आणि नाचणी हो। पौष्टिक असते आपल्या शरीरासाठी आणि मुलांसाठी पण खूप पौष्टिक आहे त्याच्यामुळे मी ही रेसिपी शोधून काढली आणि विथ मेथी दाणा हा खूपच हेल्दी असतो आणि थंड असतो शरीराला त्याच्यामुळे त्याची भेळ आपण तयार करूया पण आता माझ्या मते तुमच्या घरी मुलांना तुम्ही जेव्हा करून देत हो त्यांना माहिती आहे की हे चॉकलेट नाही खातात मी की ते खायला पाहिजे हे आपण लाटून घेतलंय okay, साधारण असं एवढं ढोबळ लाटून आपल्याला लाटून घ्यायचंय आणि आता आपण त्या कट करून घ्या ओके वाटी तशी जे नाव आहे त्याप्रमाणे साधारण या पद्धतीने आपण कट करून घ्यावा बरोबर बघा साधारण या पद्धतीने कट केलंय आता या चाकून आपण थोडासा काढून घ्यायच्या तयार केलं आणि आता या आपल्या पात्रामध्ये ठेवून द्यायचं ओके चा। हे बघा या पद्धतीने म्हणजे ढोबळ मानाने त्याला वाटीचा पूर्ण आकार तयार होतो खूपच खरंच विनिकायची हो आणि साधारण सगळ्यांकडे पात्र असतात त्याच्यामुळे असं बाहेर काय शोधायची आपल्याला एवढी गरज वाटत नाही मुळात या रेसिपीज किंवा या म्हणजे कुकिंगची हॉबी आपण हो। म्हणू स्वतःहून डेव्हलप केली का तुमच्या घरात असं कोणी आहे की ज्यांना बघून तुम्ही इन्स्पायर झालात मुळत मी एक आर्टिस्ट आहे आणि मला कलरची खेळायला खूप आवडायचं आणि जेव्हा किचनमध्ये या सहावी सातवीपासून यायला लागली तेव्हा असे वेगवेगळे कलर बघून मी ह्याच्यात बी मजा आहे तर मी सहावी सातवीपासून ह्या रेसिपी बनवणं चालू केल्या आणि त्याच्यानंतर मग केटरिंग कॉलेजचं पूर्ण प्रशिक्षण घेऊन दोन तीन वर्ष मी रेस्टॉरंटला पूर्ण म्हणजे सर्विस केली हो म्हणजे आठवीत तुम्हाला लागलेली गुढी oh. तुम्ही त्याला प्रोफेशनलिझम मध्ये टर्न केलं के त्याच्यानंतर क्लासेस असतील oh. किंवा हे सगळे प्रोग्राम्स एक्झिबिशन oh. क्या बात आहे जे खरोखर महाराष्ट्राला आम्ही जे म्हणतो ना आमच्या कार्यक्रमात अनवर्ट गेस्ट येतात त्याचं कारण हे की कि किती वेगवेगळ्या डायमेन्शन्सनी मॅडम काम करतात वेगवेगळ्या स्तरावरती काम करतात एक कुकिंग ही जी त्यांची हॉबी आहे ही फक्त घरामध्ये किचन पुरती मर्यादित न ठेवता त्यांनी किती छान पद्धतीने आपल्या कलेचा विस्तार केलाय त्याला थोडा थोडा आकार आता आला नाही आता हे आपले एका साईडने भाजून झाले आपण याला आता तळून घेऊया बरोबर हो दोघी बाईने एकदम छान पॅन आणि तेल येस हो दुसरं नाचणीच्या पीठाचा ऐवजी आपण बाजरीचं गव्हाचं असं त्याच्यानंतर राजगिरा पीठ बरोबर किंवा भाजणीच्या पिठाचं पण आपण चकल्या टाईप आपण करू शकतो बरोबर आता ह्या बघा या, या पद्धतीने तयार झालाय या एका साइडने आपण याला पूर्ण भाजून घेतलेलं आहे आता फक्त एक साइड आपली थोडी कच्ची आहे तर तिला आपण तळून घेऊया साधारण हे जे असं जितकं कडक झालेलं आहे तेवढं व्हायला पाहिजे ते एकदम क्रंची क्रंची एकदम क्रिस्पी झालेला आहे आता ह्या बघा साधारण या पद्धतीने एक साईडने साईड साठी आपल्याला फक्त नॉमिनल अस तळून घ्यायचं याला साधारण फक्त दोन तीन मिनटं आपल्याला डीप करतो हो डीप फ्राय करतो तसं अगदी मामुली अस तेल गरम झालं की याला फक्त तळून काढून द्यायचं साधारण या पद्धतीने हे तयार झालेले एकदम क्रं दोन्ही आणि एकदम मस्त आणि कलर सुद्धा त्याचा चॉकलेट म्हणजे मुलं त्याला खातील मस्त है? क्या बात है? मुळात त्याच्यात आपण मीठ घातल्यामुळे नुसत्या वाट्या ज्या जरी आपण तरी त्याला एक टेस्ट हो, एक टेस्ट एकदम व्यवस्थित येते आणि कळून नाही घेत नक्की काय येते कारण की असं मुलं नाचणी खातच नाही आता आपण याची भेळ तयार करून घेऊया बरोबर रात्रभर भिजवून बर त्याला मोड आणले आणि कुकर मध्ये एक शिट्टी घेतली तर हे आपले मेथीदाणे मोड आलेले आता आपण एक पॅन मध्ये याला पूर्ण व्यवस्थित फ्राय करून घेऊया तर आता आपण याच रेसिपीच्या पुढच्या टप्प्यावरती जाऊया आता हे जे काही एक भेळ तयार करायचे भाजी तयार करायची त्यासाठी या आपण एक पॅन घेतलाय आणि आता आपण पुढे बघूया आता काय करतायत कसं करतात थोडं तेल तेल टाकूया आता हे उकळलेले आपले मेथीदाणे जे आहे ते आपल्याला टाकायचे ओके प्रेक्षकांनी गोष्ट लक्षात घ्या की मेथी दाणे हे आपण मोड आलेले आहेत आणि त्याचबरोबर एकदा ते कुकर मध्ये एक शिट्टी घेतलेली आहे तेलात व्यवस्थित वाफू द्यायचं बरोबर आणि आता याच्यात थोडी हळद mm -hmm. तिखट okay. अदरक लसणची पेस्ट okay. म्हणजे ही कोपर अशी छान क्रिस्पी आणि टेस्टी होण्यासाठी बरोबर आहे हे सगळे जिन्नस आवश्यक आहे त्यानंतर हिरव्या मिरचीची पेस्ट okay. मीठ गूळ टाकायचा आहे गूळ व्यवस्थित प्रमाणात टाकायचा आहे कारण की गोड झाली तरच मुळखातील खातील, म्हणजे गोड थोडा हो आपण गुळाच्या साखरेचा सा वापर वगैरे करू शकतो पण आ... साखर थोडी हानिकारकच असते आणि आपण एकदम पौष्टिक अशी वाटी बनवतोय त्याच्यासाठी आपण त्याच्यात गूळ घेतलेला आहे right, okay. आणि थोडीशी आपल्याला चिंचेची चटणी घ्यायची बर ही म्हणजे आपण साधारण जी चाट मध्ये वापरतो हो। चिंच गूळ आणि खजूर किंवा खजूरची चटणी हा मध्ये बाहेर विकतही मिळते ती सुद्धा घडतली तरी चालेल चालेल एकदम छान अशी आपली मेथी दाण्याची भे तयार झाली आहे फक्त गुळ थोडासा वितळू द्यायचा आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडासा हरा धनियावर टाकला तरी चालेल बरोबर कोथिंबीर बरो छान एकदम व्यवस्थित तयार झाली आपली भेळ गुळ पूर्ण वितळून दिलेला आहे बरोबर आणि ही आपली साधारण अशी भेची तयारी पूर्ण झालेली आहे एकदम टेस्टी आणि हेल्दी मग आता आपण नक्कीच घेऊ एक हो। ओके हे नाचणीच आहे चॉकलेट सारखं कशी गंमत आहे ही आयडिया खरच खूप वेगळी आहे पण म्हणजे असे वाटीचा आकार देणं त्याला त्यासाठी ते आपटे पात्र ही आयडिया आहे लहान मुलांसाठी तुम्ही विशेष अशा रेसिपी तयार करते आणि मोस्ट ऑफ त्यांना हेल्दी मुलांना आवडणारी तुमची रेसिपी मुलांना आवडणारी माझी सगळ्यात हो, चांगली रेसिपी माझ्या नाचणीचा केक नाचणी केक, केक? विथ क्रीम रेसिपी अच्छा चीज <laughs> क्रीम रेसिपी ताईंच बऱ्याच ठिकाणी असं आहे नाचणीचा केक विथ म्हणजे ते काय नुसतं करत नाही <laughs> विथ काहीतरी असतंच छान छान वेगळं वेगळं गमतीशीर <laughs> जसं आपले हे आहेत नाचणीच्या वाट्या विथ विथ मेथी दाण्याची भेळ या पद्धतीने आपलं तयार झालंय बरोबर हे दिसायला खूप आकर्षक दिसतो हो। आणि खाण्यासाठी उत्सुक ऍडेबल स्पून त्याच ठेवते म्हणजे मुलांना असं वाटेल की ही चॉकलेटची पूर्ण रेसिपी आपली चॉकलेट तयार आहे हे व्हाईट चॉकलेट आहे ना व्हाईट चॉकलेट या हो। पद्धतीने आपली मुलांसाठी हेल्दी डिश तयार झाली ही इतकी सुंदर डिश आहे की ताई जरी म्हणत असल्या मुलांसाठी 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 तरी मी सुद्धा खाणार आहे आज मी लहान मुलगाच होऊ की काय असं वाटतं इतकं सुंदर आणि काहीतरी युनिक काहीतरी अनवट अशी ही टेस्ट बघायला मिळाली हे नक्की काय आहे कसं आहे हे मी खाऊन बघतोच पण तुम्हाला मात्र हे बघण्यासाठी घरी करून बघावं लागेल आणि त्यासाठी काय करावं लागेल परफेक्ट साहित्य आणि कृती लिहून द्या साहित्य कृती लिहून घेतली असेलच घेतलेली आहेच ना व्हेरी गुड आता पुढच्या साहित्य कृतीसाठी पुढच्या रेसिपीसह आम्ही येतो एका छोट्याशा विश्रांती अगं अनन्या अन्वी बॉबी मावशी आली अग हीच ना आमची अनन्या तर दर शुक्रवार ते रविवार सायंकाळी साडे वाजता आणि पुन्हा प्रसारण दर सोमवार ते बुधवार सकाळी साडे दहा वाजता आणि पहा महा एपिसोड दर गुरुवारी दुपारी दोन वाजता विश्रांतीनंतर तुमचं मनपूरक स्वागत अनवट स्वाद मध्ये आज आपल्याला दीपाली ताई सोबत आहेत आणि लहान मुलांसाठी खरं तर एक छानशी रेसिपी झालेली आहे मग मी त्यांना सांगितलं की आता काहीतरी असं पाहिजे की सगळ्यांना आवडलं पाहिजे माझ्या सकट सगळ्यांना सगळे जण फक्त लहान मुलं नाही आणि ताईंनी आपली विनंती मान्य केली तुम्हीच ऐका आता पुढची रेसिपी काय दाखवतात आता आपली पुढची रेसिपी अरांचिनी बॉल म्हणून पूर्ण आपले देशी वस्तू पासून मी विदेशी डिश तयार केलेली आहे एकदम घरच्या सगळ्या वस्तू आहे आणि त्याला विदेशी टच दिलेला इटालियन रेसिपी, रेसिपी अरांचिनी बॉल अरे वा हो। म्हणजे आता इटालियन रेसिपी अरांचिनी बॉल आणि त्याला लागणारे जिन्नस पदार्थ मात्र आमचे भारतीय म्हणजे काय हो� मजा येईल नाही का कुठले कुठलं साहित्य आपण वापरणार भात पिठी भाजलेला रवा कॉर्नफ्लॉवर बारीक चिरलेली शिमला मिर्च, अद्रक लसण पेस्ट हळद उकळलेले बटाटे शेंगदाण्याचं कूट चीज क्यूब चिली फ्लेक्स मिक्स हर्ब टमॅटो सॉस काहीतरी वेगळं युनिक नेहमी हो। हो। या बाउलमध्ये आता आपण आपले भात घ्यायचे उकळलेला भात आपला त्याच्यानंतर उकळलेले बटाटे घ्यायचे याला एकदम व्यवस्थित असे मॅश करून टाकायचे आपल्याला म्हणजे सगळं चुरा करून घ्यायचा याचा साधारण हे म्हणजे आपल्याला बारा तेरा लागतील एवढ्या याच्यामध्ये कारण की बॉल आपले एकदम व्यवस्थित क्यूब वगैरे टाकायचे थोडे आपल्याला बटाटे जास्त घ्यावे लागते किंवा आपल्याकडे रात्रीचा राहिलेला मिक्स केलाय आपण तर आपल्याला टाकायची आहे ढोबी मिरची ओके बारीक चिरलेली थोडीशी पिठी साखर ओके कॉर्नफ्लॉवर थोडाच घ्यायचा आहे बरोबर त्याच्यानंतर चिली फ्लेक्स मिक्सर हिरवी मिरची पेस्ट थोडीच घ्यायची आहे कारण की मुलांना जास्त आवडत नाही तिखट बघा परत परत अद्रेस्ट अनवट स्वाद मध्ये ज्या आहेत ना या खरोखर सगळ्या लाडक्या मुलांच्या तुम्ही लाडक्या आणटी होणार <laughs> सगळ्या मुलांसाठी सगळ्या मुलांसाठी आणि <laughs> थोडीशी आता आपण हळद बरोबर मस्त हे सगळं मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतरच आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे बरोबर हे जे सगळे पदार्थ आपण मिक्स केले हो। चा हो। हे मुळात सगळे असे तिखट आणि चविष्ट असे चविष्ट असे त्याला मुळात एक चांगली चव तशी तयार होईल आता हे बघा हे मिक्स झालंय आता आपलं क्या आता त्या दाण्याचं कूट घालायचं हो म्हणजे त्याच्यामध्ये बटाटा पूर्णतः मिक्स झाला मिक्स झाला पाहिजे मुळात या सगळ्या रेसिपीज तुम्ही करून बघता शिकताय हो। किंवा एवढे सगळे अवॉर्ड तुम्हाला मिळतात बक्षिस मिळतात तुम्ही या तुमच्या हॉबीसाठी फिरता तर हो। मग तुम्हाला घरात नाही स्ट्रॉंग सपोर्ट लागत असेल या सगळ्या गोष्टींसाठी हो। त्याशिवाय शक्यच नाही <laughs> त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल कारण खरंच तुम्ही खूप अचिव्हमेंट झाली तुमच्या या क्षेत्रात खरं तर मोस्ट ऑफ त्यांचा खूप सपोर्ट आहे त्याच्यामुळेच मी एवढं सगळं करू शकते नाही तर शक्य नाहीये मला ते माझ्या घरच्या लोकांचा आणि सगळ्यात म्हणजे सासू सासऱ्यांचा सपोर्ट मला खूप जास्त आहे त्याच्यामुळे मी या सगळ्या रेसिपी करू शकतो या पद्धतीने मी बॉल तयार केलेले हे ओके अरांची बॉल्सची आपली पहिली स्टेप थोडक्यात होती हो आता हे बॉल्स तयार होतात आपण तोपर्यंत तेल तापत oh, ता? ठेवू yes, तेल तापत ठेवू तेल आहेच आपण फक्त अशा पद्धतीने आपले बॉल्स तयार झाले mm -hmm. आता आपण याला कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार करायची आहे ओके okay. ही कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे त्याची पेस्ट तयार करायची आपल्याला साधारण okay. तर थोडं पाणी टाकशील आणि चम्मच देऊ आपण हे कॉर्न फ्लॉवर मध्ये पाणी टाकून ही पेस्ट तयार पेस्ट तयार करायची आहे आपल्याला साधारण अशी पातळ थोडी पेस्ट तयार व्हायला पाहिजे की ती बॉलला लागायला पाहिजे साधारण पातळ तयार हो। आपले बॉल्स तयार आहे बरोबर एकीकडे पेस्ट तयार आहे आता हा जो आपण घेतलेला रवा आहे भाजलेला राईट तो याच्यावर टाकायचा आहे आपल्याला अच्छा रॅप होऊन रॅप होऊन तळून घ्यायचंय तुम्ही याच्यासाठी पोहे सुद्धा वापरू शकता त्याच्यानंतर कॉर्नफ्लेक्स सुद्धा वापरू शकतात yes. पण आपल्या घरी मोस्ट ऑफ सगळ्यांकडे भाजलेला रवा असतो क्रम्स वगैरे ऑप्शन बरोबर आता हे तळण्याचा अगोदर या बॉल्स मध्ये मला चीज क्यूब टाकायचं आहे कारण की चीज क्यूब शिवाय अरांचिनी बॉल एकदम ग्रेट अपूर्ण आहे त्याला पूर्ण करण्यासाठी आपल्याला चीज क्यूब टाकायचं आहे मला चाकू देशील हे चीज क्यूब्स आपल्याला कट करायचे आहे फक्त ओके okay. मिडीयम आपल्याला क्युब घ्यायचंय किती मध्ये जाऊ शकतो हो। आता हा बॉल तयार केलेला आहे आपण या बॉल मध्ये आपल्याला चीज क्यूब टाकायची अच्छा साधारण या पद्धतीने आतमध्ये रोवून द्यायची त्याला सॉलिड आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून द्यायची क्या बात म्हणजे प्रेक्षकांनी आता तुम्ही पाहिलं असेल की कशा पद्धतीने चीज क्यूब छोटा छोटा कट करून आपण आत मध्ये इन्सर्ट केलंय म्हणजे हे एक सरप्राईज आहे आत मध्ये हो। चीज सरप्राईज थोडक्यात आता या पेस्ट मध्ये याला टाकायचं ओके okay. आणि लगेच याचं मिक्स करायचा आहे अच्छा हां म्हणजे आपल्याला पूर्ण चिकटेल रवा चिकटून हो। जाईल रवा साधारण या पद्धतीने आपले बॉल्स तयार होतात मस्त या पद्धतीने आपण सगळ्यात हे चीज क्यूब टाकून या पद्धतीने आपले हे अरांची बॉल वरतून रवा लावून तयार झालेले yeah. आता आपल्याला याला तळून द्यायचंय डीप फ्राय जल्लोष मराठी भाषेत या पूर्व कोड लम मराठीत काय म्हणतात हे तुम्हास ठाऊक न वे हो चलोश मराठी संस्कृतीचा हे लागला आलो अंबे लागलालो चलोश आनंदाचा चलोश नव्या परवाचा माझी बाय ही pietra गाडी मराठीचा लवकरच सह्याद्री वाहिनीवर आनंदवत स्वाद हम्म बॉल्स सा गरम गरम तेलात पडल्यानंतर चुरचुर असा आवाज झालेला आहे आणि आता त्याची प्रोसेस सुरू झाली बरोबर आहे आता हे थोडेसे लालसर असे झाले की आपले बॉल्स तयार झाले वाव लालसर होईपर्यंत मला एक प्रश्न विचारायचा आहे की हो, तुमच्याकडे आता एवढा अनुभव आहे तुम्ही सांगता हो, शोज झाले कार्यक्रम स्पर्धा प्रेझेंटेशन हो, कधीतरी असं वेळ कारण तुम्हाला उलटा प्रश्न विचारणार काही अर्थच <laughs> नाही की तुमची चांगली रेसिपी कुठली अर्थात <laughs> त्या भरपूर असतील पण कधीतरी असा अनुभव आलाय का की आपण काहीतरी डोक्यात एक आयडिया घेतली विचार केला आणि नेमकी ती रेसिपी हो मी शो दाखवत होती त्याच्यात कमीत कमी दोनशे ते तीनशे बाया समोर बसलेल्या होत्या आणि मला खमण डोकळा तयार करायचा होता आणि माझ्याकडे केकचा सामान पण होता आणि खमंग डोक्याचा पण होता आणि नेमकं चुकून मी खमंग डोक्याचा याच्यात केकचं सामान टाकून दिलं <laughs> तर त्याच्यात मी चॉकलेट एसेन्स आणि चॉकलेट कलर्स याचा वापर केला आणि ते चॉकलेट खमंग डोके तयार करून दिले अच्छा माझी ती फसवी रेसिपी पण ती खूप सुपर हिट झाली पुढे तेच म्हणणार होतो तुम्हाला फसलेली रेसिपी विचारली पण तुमचं तर असं आहे की फसलेल्या रेसिपी मधून सुद्धा तुम्ही काहीतरी केलं अशी आयडिया दिलेली आहे नाही का हो म्हणजे आता पुढच्या वेळेला जेव्हा आमच्या कार्यक्रमात याल ना तेव्हा आम्हाला तेच खायचंय बरं का नक्की चॉकलेट ढोकला नक्की आता आपले हे पूर्ण तळून झालेले मला एक डिश देशील एकदम छान असे सुंदर तयार झाले आता याचा सॉस ठेवूया आपण आता आणखी डेकोरेशन करायचं असेल तर तू आपण चॉकलेट सॉस टाकला तरीच चालवतो किंवा असं प्लेटिंग दिलं तरी आता ही आपली डिश तयार झाली देशी वस्तू वापरून विदेशी डिश तयार केली बात प्रेक्षक इटालियन अरांची बॉल बरोबर ना ही सुंदरशी आणि अतिशय कल्पक अशी रेसिपी आता माझ्या समोर तयार आहे ही रेसिपी ताईंनी ज्या पद्धतीने बनवली इतकी आकर्षक आणि इतकी वेगवेगळ्या चवींनी युक्त अशी मला तर असं वाटायला लागलंय की मुळात आता इटालियन लोकच आपले भारतीय जिन्नस वापरून जर ही वस्तू बनवायला लागले हा पदार्थ बनवायला लागले तर काही नवल वाटायला नको नाही का पण आता मुळात हा पदार्थ कसा बरं लागेल त्यासाठी तो करून बघावा लागेल आणि त्यासाठी काय करावं लागेल साहित्य आणि कृती लिहून घ्यावी लागेल घ्या पटकन प्रेक्षक आजच्या आपल्या एपिसोडमधील या ज्या दोन्ही डिश आहेत रेसिपीज आहेत आहेत या पूर्णपणे तयार इतक्या सुंदर आणि छान डिश आहेत चविष्ट आहेत की त्या तुम्ही घरी करून कि बघितल्यात की तुम्हाला प्रेक्षक स्वयंपाक करणं हे एखाद्या महिलेचं बेसिक क्वालिफिकेशन किंवा तिला फक्त स्वयंपाकच येतो आणि बाकी काही येत नाही असं न वाटून घेता स्वयंपाक ही एक कला आहे आणि त्याला कमर्शियल आयाम कसे द्यायचे हे सांगणार एक जिवंत उदाहरण आज आपल्या पुढे अनवट स्वादमध्ये अनवट व्यक्ती म्हणून आम्ही तुमच्यासमोर ठेवलं तर प्रेक्षका हो आज तुम्हीच ताईंकडूनच एखादा छानसा संदेश ऐका की ज्या महिला ज्यांना फक्त स्वयंपाक येतो हा एक न्यूनगंड असतो त्याच्यासाठी तुम्ही काय छानसा संदेश द्या फक्त स्वयंपाक येतो किंवा चूल आणि मूल ही संकल्पना न ठेवता आपण ते स्वयंपाक घरातून किती पुढे जाऊ शकतो किंवा दुसऱ्यांना किती प्रोत्साहित करू शकतो हे तुम्ही जेव्हा स्वतः थोडं घराचा बाहेर निघाल आणि स्वयंपाकाला कमजोर न समजता किंवा एकदम मागासलेला किंवा रोजचा असं न समजता जेव्हा त्याला तुम्ही व्यावसायिक रूप द्यात किंवा तुम्ही त्याला दुसऱ्यांना शिकवू पण शकता किंवा तुम्ही अनाथ किंवा लहान मुलांना किंवा जे गरीब मागासलेले लोक त्यांना तुम्ही तुमचा हाताचा हा स्वाद शिकवू शकता जेणेकरून ते लोक पुढे जाऊ शकेल प्रेक्षकांनो आणि विशेष करून सर्व महिलांनो ऑल दी बेस्ट असं एक प्रकारे आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे ताईनी खूप छान संदेश दिलेला आहे खूप छान रेसिपीज देखील दाखवलेल्या आहेत ताई त्याबद्दल आमच्या सह्याद्री वाहिनीतर्फे तुमचे मनपूर्वक आभार तुम्हाला खूप खूप धन्यवाद तुमच्या पुढील सगळ्या आशा अपेक्षा इच्छांसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा तेव्हा प्रेक्षको हा तुम्हाला एपिसोड आमचा आवडला असेलच नेहमी तुम्हाला आवडतात आम्हाला लिहूनही कळवता तो सिलसिला कायम ठेवा आम्हाला जीमेलवरती मेल करा तुमची पत्र देखील आम्हाला मिळतात ती देखील लिहित राहा आणि हो आम्हाला युट्यूबवर फॉलो करायला विसरू नका कारण मिस एपिसोड एपिसोड हा देखील तुम्ही नक्की बघू शकता चला आता मग प्रेक्षक हो वेळ झालेली आहे तुमचा निरोप घ्यायची आपण पुढील भागात भेटूया अशाच एखाद्या अनवट व्यक्तीसह अनवट पाहुण्यासह अनवट खाद्य पदार्थांसह पण तोपर्यंत मात्र मस्त खा आणि स्वस्थ रहा प्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साध कशी कोठूनी चव सापडे ओठांवरती येते दाद जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद अनवट स्वाद अनवट स्वाद अनवट स्वाद, आनवत स्वाद।, आनवत स्वाद।, आनवत स्वाद।, आनवत स्वाद।